नमस्कार मंडळी, आज आपण एका आश्चर्यकारक घटनेबद्दल बोलणार आहोत जी बीड जिल्ह्यात घडली आहे. होय मंडळी, बीडमध्ये सापडली आहे एक चमत्कारी विहीर. साधी सरळ विहीर नाही, तर अशी विहीर जी पाहण्यासाठी रोज हजारोंची नव्हे तर लाखोंची गर्दी जमते आहे. या घटनेमुळे गावात आणि संपूर्ण जिल्ह्यात उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं आहे. शेतकऱ्यांचं नशीब या विहिरीमुळे उजळून निघालं आहे आणि हा विषय आता केवळ बीडपुरता मर्यादित न राहता राज्यभर आणि देशभर चर्चेचा विषय बनला आहे. काही दिवसांपूर्वी एका शेतकऱ्याने आपल्या शेतात विहीर खोदायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांना काही विशेष मिळालं नाही, पण साधारण पंचवीस ते तीस फूट खोदल्यावर अचानक जमिनीतून पाण्याचा प्रचंड झरा फुटला. हा झरा इतका वेगवान होता की खोदकाम करणारे लोकसुद्धा काही क्षण गोंधळून गेले. पण थोड्याच वेळात कळलं की ही साधी गोष्ट नाही, ही विहीर काहीतरी वेगळंच महत्त्व घेऊन उगवली आहे. गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि पाहता पाहता लोक तिकडे जमा होऊ लागले. लोकांचा उत्साह इतका वाढला की काही तासांतच गावभर मेळाव्यासारखं वातावरण झालं. सोशल मीडियावर या विहिरीचे फोटो, व्हिडिओ टाकले गेले आणि ही घटना व्हायरल झाली. मग काय, दुसऱ्या दिवशी तर शेकडो लोक वेगवेगळ्या गावांतून पाहण्यासाठी आले. आज परिस्थिती अशी आहे की दररोज हजारो लोक विहीर पाहायला येतात आणि जत्रेसारखं वातावरण निर्माण होतं. लोकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. काहींच्या मते ही विहीर ही देवीचा आशीर्वाद आहे. काही लोक म्हणतात की या पाण्यात औषधी गुण आहेत आणि या पाण्याचा वापर केल्याने अनेक आजार बरे होतात. काही भक्तजन तर ही विहीर चमत्कारिक आहे असं सांगत आहेत. तेवढंच नाही तर गावातील पुजाऱ्यांनी सुद्धा या विहिरीला पवित्र मानलं आहे आणि तिला धार्मिक स्वरूप दिलं आहे. त्यामुळे अनेक जण विहिरीला फुलं, नारळ अर्पण करून दर्शन घेतात. परंतु दुसरीकडे शास्त्रज्ञ मात्र वेगळी मतं मांडत आहेत. भूगर्भशास्त्रज्ञ सांगतात की जमिनीत अनेक ठिकाणी जलस्रोत अडकलेले असतात. योग्य ठिकाणी आणि योग्य खोलीवर खोदकाम झालं की अचानक असा झरा फुटतो. हा एक नैसर्गिक प्रकार आहे, मात्र लोकांच्या श्रद्धेमुळे त्याला चमत्कारी स्वरूप मिळालं आहे. तरी देखील यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे हे नक्की. बीडसारख्या दुष्काळी भागात शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता ही कायमच भेडसावत आली आहे. अनेक वर्षांपासून पाणी टंचाईमुळे पिकं वाळतात, शेतकऱ्यांचं नुकसान होते. पण या विहिरीमुळे आता शेतकऱ्यांना भरपूर पाणी मिळणार आहे. पिकांना योग्य वेळी पाणी देता येणार आहे. गावातील लोक आनंदाने म्हणतात की जिथे पाण्याचा थेंब थेंब मोलाचा होता, तिथे आज ही विहीर आमच्यासाठी सोन्याचा खजिना ठरली आहे. आज परिस्थिती अशी आहे की विहिरीभोवती रोज मेळावा भरल्यासारखं दृश्य दिसतं. गावातीलच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून, शहरातून, अगदी परराज्यातूनही लोक पाहण्यासाठी येत आहेत. गाड्या, बसेस, बाईक्स घेऊन लोक तिथे येतात. विहिरीभोवती छोटे मोठे विक्रेते, चहाचे ठेले, भजनी मंडळे, पूजा साहित्य विक्रेते अशी जत्रेची छटा दिसते. काही जण तर लाईव्ह करून आपल्या नातेवाईकांना हा चमत्कार दाखवत आहेत.
या घटनेची चर्चा आता वृत्तवाहिन्या, सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही जोरदार सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी हीच बातमी आहे की बीडला चमत्कारी विहीर सापडली. पत्रकार, यूट्यूबर्स, रिपोर्टर्स सतत या ठिकाणी जात आहेत आणि दररोज नवे अपडेट्स देत आहेत. काहींना हे शेतकऱ्यांसाठी वरदान वाटतंय, काही जण याला चमत्कार मानतायत, तर काही लोक शास्त्रीय दृष्टिकोनातून याकडे बघतायत. शेवटी एक गोष्ट खरी आहे मंडळी, ही विहीर शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने जीवनरेखा ठरली आहे. चमत्कार मानावा किंवा विज्ञान, पण पाणी म्हणजेच जीवन हे सत्य आपण नाकारू शकत नाही. या घटनेतून आपल्याला एक मोठा संदेश मिळतो. नैसर्गिक साधनसंपत्तीचं योग्य जतन केलं तर प्रत्येक गावात असं काहीतरी घडू शकतं. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून पाणी अडवा, पाणी जिरवा या मोहिमेला पुढे न्यायला हवं. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कळवा. जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच रोचक माहितींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.